स्टेजला बा खाली लोंबकळलेले.
मैदानात मैदानात नॉर्मल आहे. हो, चालू झालं मैदान.
चला सर्वांनी बाहेर पडेल स्टेजवर जा, जागा भरपूर आहे.
हो.
हा पप्पू शेठ, संयोजकाला सांगा आता चालू गटाला मोबाईल मध्ये शूटिंग घ्या, खालचा कॅमेरा जोड तोपर्यंत. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, खाली या ठिकाणी सोल लावलेली आहे, त्याच्या पुढे सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय जर आला तर गाडी बाद दिली जाणार आहे. त्याच्याकरता खाली गाडी आपण व्यवस्थित उभ्या करा.
वळला नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं मैदान, सायगाव गंगापूरकरांचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक एक वळला. निशाण वरती झालं.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे सहकारी मित्र वाघ साहेब छत्रपती संभाजीनगर, आपण सुद्धा या ठिकाणी पावसामध्ये उपस्थित झाला, आपलं सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. पप्पू शेठ गती घ्या, कारण लक्षात घ्या शेवटचा गट क्रमांक साठ आहे, साठ.
युट्यूबला. अरे सर,
अरे एक मिनिट. हॅलो.
सोडा पप्पू शेठ, एक सोडा. एक मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. कोण होणार पहिला बैलगाडी मालक गट पास आणि सेमीसाठी पात्र?
बैलगाडी मालक लक्षात घ्या, खाली सोल आहे, त्याचा वापर करा, कारण त्याच्या पुढे पायाला गाडी बाद होणार आहे. आणि खाली व्यवस्थित गाड्या उभ्या करून समांतर रेषेत गाड्या उभ्या करायचे आणि झेंड्यावाल्यांना सहकार्य करायचे. सोडा गाडी क्रमांक एक सोडा.
हम्म गेला करा तो.
करणार का गाड्या उभ्या करणार का? कारण तिकडे दोन नंबर तासावरती आणि तीन नंबर तासावर बैलगाडी मला गाड्या उभ्या करा. आपल्यासाठी खाली अख्खा गट थांबलाय आणि झेंडावाला कुणाला सांगणार नाही पुढे घे मागे घे. आपण आपल्या पद्धतीत गाडी व्यवस्थित समांतर रेषेत उभे करायचे. सोडा एक सोडा. बैलगाडी मालक खाली आपण सहकार्य करा, गाड्या उभ्या करा.
पप्पू शेठ काय येतो बघा, कोण उभा राहत नाही त्याचं तोंड तिकडे खालती करा आणि बाकीच्या गाड्या सोडून द्या.
एक काम कर ना चिमण्या, चला आपण बैल गेलो उतरू. तुम्ही आणणार गाडी? तुम्ही आणलं गाडी? गाडी आणली?
सुरुवात नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सायगावकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक एक सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्या पळतात आणि सात गाड्यामध्ये पावसात लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतो पहिल्या गटामध्ये? अतिशय सुंदर अशी लढत झाली.
वळवा पप्पू शेठ दोन वळवा.
अरे गाड्या सरळ गेलेले या बाहेर या, खाल्लं परत येणार ऐकायला येते का? बाहेर या.
दोन मध्ये एकला सरपंच तळेगाव, दोन वरती मोरेश्वर ग्रुप मोर मोजर, दोन मध्ये तीन वरती जाकीर शेठ सुराला, चार वरती सचिन शेठ मगरे संभाजीनगर, पाच वरती रॉयल कारभार आबातांडा, पीरबाबा प्रसन्न धोपटेश्वर, जय बजरंग ग्रुप चाळीसगाव आणि दहा वरती ज्ञानेश्वर शिंदे वायगाव. हा गट क्रमांक दोन वळवा.
अय इथं निकालावर थांबलेले या तुम्ही बाहेर या. या चला गाडी क्रमांक दोनशे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. दोन वाले आणि रेनकोट घातलेले. अय असुरवाले पंच, अहो इकडे या, बाहेर या तुम्ही, इथं कोणी थांबू नका पुढं. क्रमांक दोनशे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या परदेशी. आणि पहिलवान बघितलं का? पहिलवान.
या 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 काही नाही, या या. होता पहिला आम्ही आलो, तुम्ही या. हॅलो. ए chimnya.